हा मोटेन ताठो पाटील तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा, हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राजकीय कोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबळकर यांनी जो समाजाबद्दल थेट के निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण केंद्र सरकारच्या हातच आहे आणि केंद्र सरकार येऊ शकतं हो असं समाजाला दिशाभूल करून ओम राज निंबाळकर यांनी समाजाची एक अत्यंत खालच्या प्रतीचे दिशाभूल केलेली आहे त्याविरोधात आम्ही सर्व समाजबांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं ते अतिव्र आंदोलन आहे सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं डिजिटल म्हणून त्यांना जोडे मारवा आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे